इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी, पाठ पाचवा, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा, आपण इथे रिकाम्या जागा भरलेल्या आहेत. जैन धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. दुसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? वर्धमान महावीरांची शिकवण पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यामध्ये सामावलेली आहे. मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चरित्रावर अवलंबून असतो असे त्यांनी सांगितले. चोरी करू नये, खरेपणाने वागावे, सर्व प्राणीमात्रांबद्दल मनामध्ये दया आणि करुणा असावी, आपण स्वतः आनंदाने जगावे आणि इतरांनाही जगू द्यावे अशी शिकवण वर्धमान महावीरांनी दिली. गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. यातून स्वातंत्र्य आणि समता ही मूल्ये प्रकट होतात. यावरून जन्माने कोणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो. आचरणावरून व्यक्तीची श्रेष्ठता कनिष्ठता ठरत असते. ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? देव एकच आहे, तोच सर्वांचा प्रेमळ पिता असून सर्व शक्तिमान आहे. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे, अगदी शत्रूवर देखील. चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? इस्लाम या शब्दाचे शांती आणि अल्लाहला शरण जाणे असे दोन अर्थ आहेत. अल्लाह एकच असून मोहम्मद पैगंबर त्याचे प्रेषित आहेत. सर्व काळी आणि सर्वत्र फक्त अल्लाहच आहे. तो सर्वशक्तिमान असून दयाळू आहे. मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे. पारशी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे.
तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. आर्य सत्य. मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य आहेत, त्यांनाच आर्य सत्य म्हटलेले आहे. दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दुःखाचे कारण, दुःखाला कारण असते. दुःख निवारण, दुःख दूर करता येते. प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग. शुद्ध आचरणाने दुःखाचा अंत करता येतो. या मार्गाला अष्टांग मार्ग असे म्हटले आहे. पंचशील. गौतम बुद्धांनी पालन करण्यास सांगितलेल्या 5 नियमांना पंचशील असे म्हणतात. प्राण्यांची हत्या करू नये, चोरी करू नये, अनैतिक आचरणापासून दूर राहावे, असत्य बोलू नये, मादक पदार्थांचे सेवन करू नये, यापासून दूर राहावे. चौथा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. तर आपण इथे तक्ता करून त्याचे वर्गीकरण केले आहे. अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. त्रिरत्ने सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य. पाचवा प्रश्न आहे, कारणे लिहा. वर्धमान महावीरांना जिन का म्हणू लागले? शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळविणे. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जिन म्हणजे जिंकणारा असे म्हणू लागले. गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून त्यांना बुद्ध म्हटले गेले.